हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता घर डेकोरेशनच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही घरातनं सामान काढण्याचा सगळा व्हिडिओ बघितला तर ऑलमोस्ट यामधलं सगळं सामान बाहेर काढून झालेलं आहे. रूम क्लीन करायचं काम चालू झालेलं आहे. तर सगळ्या घरातलं सामान वगैरे काढून रूम स्वच्छ करून त्या काकांना हँडओव्हर करायचं मला, कारण ते पूर्ण काम डेकोरेशनचं जे काम आहे आमचं. तर मैत्रिणींनो, फायनली मी तुम्हाला आता सांगते आहे की आमच्या घरात आम्ही कलरिंगचं काम सुरू करणार आहोत. त्यासाठी मी हे सगळं आवरावर करते आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी इथून पुढे खूप इंटरेस्टिंग ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे आणि आत्ताही सांगते आहे. दिवाळीचे ब्लॉग तुम्ही एन्जॉय केलेच असतील. तर आता घर डेकोरेशनमध्ये आम्ही काय काय करणार आहोत ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंट करून मला सांगायचं आहे की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. तर मैत्रिणींनो, ऑलमोस्ट बेडमधलं, कपाटातलं, टेबलवरचं, कोठी विठी सगळं जे तुम्ही आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ते सगळं सामान मी आवरून घेतलेलं होतं. आधी बेडमध्ये जे सामान होतं ते सगळंसुद्धा आवरून घेतलेलं होतं. बेडरूम पूर्ण क्लीन करायचा होता मला, त्यासाठीच मी कचरा काढून घेत होते. पाच वर्ष झाले आम्हाला या घरात राहण्याला. दिवाळीला पाच वर्ष पूर्ण झाले तिथीप्रमाणे, पण एकोणीस तारखेला एकोणवीस नोव्हेंबरला आम्हाला पूर्ण पाच वर्ष होतील आणि सहावं वर्ष या घरात सुरू होईल. तर मैत्रिणींनो बघू शकता इतका सारा पसारा अजून पडलेला आहे. बेडरूमही ऑलमोस्ट आवरून झालेली आहे माझी, बघू शकता बेडरूमही ऑलमोस्ट आवरून झालेली आहे, कचरा काढून झालेला आहे आणि शिवमही ते झोपलेला आहे आता. तर मला किचनमध्ये थोडीशी भांडी घासायची आहेत, मी भांडी घासून घेते. खूप नाही आहे, थोडीशीच आहेत.
बघू शकता भांडे घासायचे भांडे नाही आहेत, हे फक्त इथे दोन तीन ताटं आहेत, तेवढं मी ताटं घासून घेते. आणि हे भांडी लावायची आहेत, पण मला असं वाटतं आता भांडी लावायला नको, कारण परत उद्या तो सगळा पसारा आवरायचा, ते ठेवायचं, त्यापेक्षा आत्ता मी फक्त भांडी दोन तीन ताटं घासून घेते आणि त्यानंतर आराम करते, कारण उद्या परत फर्स्ट शिप आहे, उद्या परत नवीन व्हिडिओ नवीन गोष्टीची सुरुवात करणार आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye. तर मैत्रिणींनो, दुसऱ्या दिवशी सकाळी मला किचनचा सगळा पसारा आवरायचा होता. तर बघू शकता मी गावावरून आल्यानंतर लगेचच ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे लागली, त्यामुळे सगळा पसाराही तसाच ठेवलेला आहे. बघू शकताय तुम्ही, या सगळ्या गोष्टी मला इथे वरती ठेवायच्या आहेत, त्यासाठी मी सगळ्या गोष्टी रिकाम्या करून घेते आहे. किचनमध्ये भरपूर अशा गोष्टी असतात ज्या आपण सांभा म्हणजे आवरून आवरून ठेवतो, किंवा किचनमधल्या बाकीच्या डाळी साळी धान्य वगैरे या सगळ्या गोष्टींची मॅनेजमेंट करायची असते. तर बघू शकताय बेडरूम मी काल आवरलेलं होतं, आत्ता सकाळी असं सगळं आहे. तर या सगळ्या गोष्टींची आवरावर करायची आहे. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की कपाट वगैरे आम्ही वरती ठेवलेलं आहे, ते कपाट मला अजून वरती ठेवायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये ठेवलेलं सामान मी वरती नेऊन ठेवत होते, कारण ती जागा रिकामी करून तिथे मला बेड शिफ्ट करायचा आहे, त्यामुळे हे सामान आधी उचलून घेतलं, त्यानंतर बेड वगैरे बाहेर ठेवून घेतला काकांच्या मदतीने. आणि जे सामान मला भरून ठेवायचं होतं ते सगळं सामान मी माझ्याकडे गोण्या आहेत गावाकडून आणलेल्या, त्या सगळ्या गोण्यांमध्ये मी ते सामान म्हणजे मला आत्ता लगेच नाही लागत आहे असं सामान मी बाजूला काढून ठेवते आहे, कारण सगळ्याच गोष्टी लगेच लागत नाहीत आपल्याला. आणि कलरिंगचं काम चालू आहे म्हटल्यावरती थोडं थोडं मी ॲडजस्ट करू म्हटलं आपण, त्यामुळे मग जे जे लागतं आहे, जे मोजकं म्हणजे मीठ, तेल, साखर, चहा पावडर, पिठाचा डबा, बेसनचं पीठ, या सगळ्या गोष्टी मी बघू शकताय. आता सगळं घर पूर्ण रिकामं करून दिलेलं आहे त्यांना. ते काका कलरिंगसाठी वगैरे आलेले आहेत.
तर ते काका कलरिंगसाठी आलेले होते. तर सगळ्यात आधी जे कलर निघतो आहे तो सगळा आधी काढून, पूर्ण पोपडा काढून त्यानंतर सगळ्या प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. बघू शकताय मी किचनमधलं ऑलमोस्ट सगळं सामान मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आज उपवास होता त्यामुळे मग मी भगर टाकली इथे आणि जे जे लागते ते सामान इथे गॅलरीत काढून ठेवलेलं होतं. कपडेही सुकत घातलेले आहेत. अजून बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या आहेत मला, पण बघू शकताय किती सारे क्रॅक्स गेलेले होते इथे. खूप खराब झालेली होती ही भिंत. बेडरूम जास्त खराब झालेलं होतं कारण माहीत नाही पण बाहेरच्या बाजूला आहे कदाचित, त्यामुळे बघू शकताय तुम्ही किती भेगा गेलेल्या आहेत भिंतीला,
हम्म.
किती मोठे मोठे तडे गेलेले आहेत. तर मैत्रिणींनो, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, घर घेताना विचार करून घ्या, टेरेस फ्लॅट घेऊ नका. त्यानंतर गरमागरम सगळ्यांनी चहा घेतला. त्यानंतर शिवमचे बाबा आणि काका लागणाऱ्या सगळ्या वस्तू घेऊन आले. ज्यांना कलरिंग करायचं आहे आणि तुम्ही पुण्यात देहू रोड एरियाच्या जवळपास राहत असाल तर अतिशय चांगल्या क्वालिटीचं काम काका करून देतात. तुम्हाला जर करायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तुम्हाला कलरिंग करायचं असेल तर मी त्यांचा नंबर इथे जरूर मेन्शन करेल. बघू शकताय भिंत खूप खराब झालेली होती. तिला लि ते सगळं क्लीन करून व्यवस्थित करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यानंतर मग ते ते काम करतात तोपर्यंत हॉलमधले सगळे तक्ते वगैरे मी काढून घेतले. त्यानंतर मग म्हटलं पोपडे काढायला सुरुवात करावी, इथले जेवढे निघत आहेत तेवढे. त्यासाठी मी जेवढे होते तेवढे तक्ते आधी काढून घेतले आणि त्यानंतर मग पोपडे काढायला सुरुवात केली. तर मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं की घरातले भरपूर प्रमाणात पोपडे निघतात, त्यामुळे काही खूप अवघड गेलं असं नाही आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं घर, स्वतःचं घर छान सुंदर असावं असं, आणि ते स्वप्न माझंसुद्धा आहे आणि ते पूर्ण करण्याच्या पहिल्या पावलाकडे मी वळालेली आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला गरज आहे, तर आवर्जून मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त माझे व्हिडिओज तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते. त्यानंतर हाईप हा नवीन ऑप्शन आलेला आहे, ते हाईपसुद्धा नक्की करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुढील काही डिटेल्स घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि प्रमोट करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बिचारा माझा नवरा किती कष्ट करतो घरासाठी. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.